नमस्कार. सगळेजण फिरण्यासाठी बाहेर आलेले असतात. निरूपा, सुधाकर सगळेजण खूपच खुश असतात. निरूपा रियाला म्हणत असते, रिया आज तुझ्यामुळे कुठेतरी बाहेर यायला मिळालं. तेव्हा लगेच रिया बोलते, मम्मा आता यापुढे आपण असे प्लॅन करतच जाऊ, सर्वजण असे फिरायला येत जाऊ. तेव्हा लगेच निरूपा बोलते, चालेल चालेल, मला आवडेल, मला खूपच आवडेल. तेवढ्यात मात्र मीरा रियाला बोलते, रिया आपण खरं आलोय तर, पण आता पुढे काय? तेव्हा रिया बोलते, मीरा वहिनी तू काळजी करू नकोस, मी सगळं काही ठरवलंय. आज रात्री आपली इथे छोटीशी पार्टी असणार आहे, आपण घरातलेच त्यात सहभागी असणार आहोत. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, रिया खरं खरं सांग, तुझ्या त्या बापाला तर इथं बोलवलं नाहीस ना? तेव्हा रिया बोलते, नाही डॅडा काही केल्या इथे येणार नाही आणि तुला घाबरायची गरज नाही सत्या दादा. तेव्हा सत्या बोलतो, मी काही घाबरत नाही ग, पण मला ना त्या माणसावरती विश्वासच राहिला नाही, एक नंबरचा गद्दार आहे तो. तेव्हा लगेच रिया बोलते, जाऊ देत ना, त्याचा विचार नको करूस तू. इकडे देविका पंकजला म्हणत असते, हे बघ पंकज, मी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत तुला. पंकज कळतंय का तुला काय करायचं आहे ते? त्या मीराला धडा शिकवायचा आहे. त्या सत्यजितनी जरी हे सर्व केलं असलं ना तरी याची शिक्षा मात्र त्या त्या सत्याला मिळाली पाहिजे, कारण त्या सत्याने जे काही वागलाय ना ते मी कधीच विसरणार नाही. पंकज, त्याने तुझ्यासोबत जे काही केलंय ना त्याचा बदला तर मी घेणारच, आता तू बघच मी काय करतो ते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हे बघ देविका, जे काही करशील ना ते जपून कर, कारण तो सत्यजीत काहीही करू शकतो. तेव्हा लगेच देविका बोलते, तुला घाबरायची गरजच नाही, मी आहे ना, मी सर्व काही ठीक करेन. तर इकडे सगळी पार्टीची तयारी रियाने केलेली असते. त्यावेळेला पंकज देविकाला म्हणत असतो, देविका काय ठरवलंयस तू? तेव्हा देविका बोलते, या या मीराच्या ड्रिंकमध्ये आपण दारू टाकूया, जेणेकरून ती धिंगाणा घालेल आणि तो धिंगाणाच आपण एन्जॉय करायचा. आणि हे नेमकं रियाने ऐकलेलं असतं. रिया स्वतःशीच बोलते, ही दोघं जण कधीच बदलणार नाहीत, यांना जे करायचंय तेच करत राहणार, निर्लज्जासारखी वागतच राहणार. काय करावं ना तेच कळत नाही मला या दोघांचं, कधी सुधारतील ही काय माहिती. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, तुला कळतंय ना तू काय बोलतेस ते?
जरा विचार कर, नाहीतर आपल्याच अंगाशी येईल. तेव्हा मोठ्या बोलते, तू काळजी करू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव.
देविका तेव्हा लगेच.
पंकज बोलतो, विश्वास तर आहेच तुझ्यावरती देविका, पण भीती वाटतेय, कारण तुला तर माहितीच आहे ती मीरा आणि तो सत्या किती चालाक आहेत ते. तुला वाटतं तेवढं सोपं नाही. तेव्हा देविका बोलते, कितीही चालाक असू देत ती दोघंही, पण तुला सुद्धा काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, ठीक आहे, तू सगळं नीट ठरवलंयस ना तसंच होऊ दे. तेव्हा रिया स्वतःशीच बोलत असते, तुम्ही जे काही करणार आहात ना ते खूपच भयानक आहे, पण ही रिया असताना मीरा वहिनीला कोणत्याच प्रॉब्लेम्सला सामोरं जावं लागणार नाही. आता तू बघ देविका तुझी कशी वाट लावते ती. नाही ना तुला मीरा वहिनीचे सगळ्यांदेखत पाय धरायला लावले तर नावाची रिया नाही मी. इकडे रवी रियाला म्हणत असतो, रिया कसला विचार करतेस? त्यावेळेला लगेच रिया बोलते, रवी मला तुझी मदत पाहिजे. तेव्हा लगेच रवी बोलतो, तू सांग तुला कसली मदत पाहिजे ती, तू जर का सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा रिया सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये त्याला सांगत असते आणि ते ऐकल्यानंतर मात्र त्याला धडकीच भरते. त्यावेळेला रवी बोलतो, कमाल आहे देविका वहिनीची, देविका वहिनी असं का वागते तेच मला कळत नाही. किती वेळा तिला समजवायचं, प्रत्येक वेळेला ती असंच वागत जर का राहिली तर सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर जातील, तिला कळत नाही का? तेव्हा लगेच रिया बोलते, जाऊ देत ना, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हे खरं असतं. अरे बघितलंस ना तिचं वागणं कसं आहे ते, तिचा स्वभाव कधीच बदलणार नाही. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रवी बोलतो, तू काय ठरवलंयस? तेव्हा लगेच रिया बोलते, जे देविकाने मीरा वहिनीच्या बाबतीत ठरवलंय तेच मी त्या देविकाच्या बाबतीत करणार. तेव्हा लगेच रवी बोलतो, म्हणजे म्हणजे तू देविका वहिनीच्या ड्रिंकमध्ये दारू मिक्स करणार? तेव्हा लगेच रिया बोलते, हो, कारण मला त्या, त्या देविकाशी जशास तसंच वागायचं आहे, तिला तिची लायकी दाखवायची आहे, त्याशिवाय मला गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका खूपच चिडलेली असते. तिने मीराच्या हातात ज्यूसचा ग्लास दिलेला असतो आणि मीराला ती म्हणते, काय गं मीरा, किती नाटकी आहेस ना तू. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका गं मी काय केलं? तेव्हा लगेच देविका बोलते, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, देविका गं बस कर, कशाला उगाच नाटकं करतेस, आणि तसंही इथे आपण भांडायला आलो नाही.
आणि ती देविकाच्या हातात ज्यूसचा ग्लास देते आणि म्हणते एन्जॉय. आणि ती मीराच्या हातातून ग्लास घेत दुसरा ग्लास तिच्या हातात देते. तेव्हा देविकाचं लक्ष नसतं. देविका ते ज्यूस एका झटक्यात प्यायलेली असते. त्यावेळेला पंकज देविकाच्या जवळ येतो आणि देविकाला विचारतो, देविका काम झालं का? तेव्हा लगेच देविका बोलते, हो झालं ना काम.
तेवढ्यात लगेच रिया बोलते, कसलं काम रे पंकज दादा?
तेव्हा पंकज बोलतो, काही नाही. तेव्हा रवी बोलतो, दादा सांग ना कसलं काम? तेव्हा सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ना, त्यांचं काहीतरी असेल. तेव्हा लगेच पंकज देविकाला विचारतो, तू जर का काम झालं म्हणतेस तर मीरावरती त्याचा परिणाम का दिसत नाहीये? अगं देविका बोल. आणि त्याच वेळेला देविका मात्र विचित्रसारखी हसायला लागते. फिदी फिदी हसणाऱ्या देविकाला बघून पंकज मात्र डोक्याला हात लावतो.
पंकज म्हणतो, या देविकाने स्वतःच्याच ड्रिंकमध्ये बहुतेक हे सगळं मिसळलं. आता या देविकाला कसं समजावू तेच मला कळत नाही. ही देविका ना खरंच डोक्याला ताप आहे ताप. काय करावं या मुलीचं तेच मला कळत नाही. पण ही मुलगी मात्र सुधारणार नाही. आणि देविका तिथे विचित्रसारखी नाचायला लागते. त्यावेळेला रिया आणि रवी हसत असतात. त्यावेळेला मीरा रियाला विचारते, रिया हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी सांगते सर्व. आणि ती मीराला सर्व काही सांगत असते. मीराने ते सर्व ऐकताच तिला धक्का बसतो. त्यावेळेला मीरा बोलते, खरंच ही देविका कधी सुधारणार? ह्या देविकाला अक्कल तरी येईल की नाही? असं का वागते? प्रत्येक वेळेला आनंदाच्या ह्याच्यात ती असं दुःखाचं सावट का आणते?
तेव्हा लगेच रिया बोलते, जाऊ देत ना, या सर्व गोष्टींचा विचार आपण नाही करायचा आणि मला तर आता या सर्व गोष्टींचा विचारच नाही करायचा.
तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, खरंच ही देविका कधी सुधारेल ना काय माहिती. या देविकाशी तर बोलण्यात अर्थच नाहीये. तेव्हा मात्र पंकज बोलतो, म्हणजे रिया हे सर्व तू केलंस? रिया हे सर्व तुला करायची गरजच काय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, पुरे, मला आता या विषयावरती काहीही ऐकायचं नाही आणि प्लीज हे सर्व बंद करा आता. तेव्हा पंकज बोलतो, रिया तू हे सर्व का केलंस त्याचं उत्तर दे. तेव्हा रवी बोलतो, तुला लाज नाही वाटत? जाब कुणाला विचारतोयस? रियाला? अरे तुझी बायको हे सर्व करणार होती, त्याचा आधी तू विचार कर. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, पण तुम्हाला यामध्ये चोंबडेपणा करायची गरजच काय? तुम्ही स्वतःच बघायचं ना, कशाला उगाच नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घातलं. आता तर मला असं वाटतंय की मुद्दामून हे सर्व केलं.
तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा मीरा मला ना तुझा खूप राग येतो. या सत्याला आणि तुला मला या घरातूनच बाहेर काढायचं आहे आणि हे सर्व घर आहे ना ते आमच्या नावावरती करायचं आहे. आणि ती लगेच निरूपाजवळ जाते आणि निरूपाला बोलते, आई मला तुम्हाला सुद्धा या घरात ठेवायचं नाही. तेव्हा लगेच पंकज देविकाला बोलतो, देविका देविका शांत हो, देविका काय करतेस तू हे कळतंय का? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, पंकज जरा शांत बस, मला बघायचं आहे किती खालच्या थराला जाते ती, हिचं काय चाललंय ना ते मला सुद्धा बघू देत, कारण हिचं वागणं तर मला सुद्धा खटकतंय. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका शांत हो, उगाच दारूच्या नशेत काही बरळू नकोस. देविका तुला काही गोष्टी कळत नाहीयेत म्हणून तू अशी बरळतेस. प्लीज देविका प्लीज जरा शांत होशील का? तेव्हा लगेच देविका बोलते, बस झालं आता, आता मला असा विचार करायचा नाही. मीरा मला तुला आणि या सत्याला ना कायमचं आमच्यातून लांब करायचं आहे, तुम्ही दोघंही आमच्या आयुष्यात नको आहात. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे ठरवणारी तू कोण? रिया हिला आत्ताच्या आता इथून हकलून दे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मीरा मीरा शांत हो, देविका जे काही वागते ते दारूच्या नशेत वागते, प्लीज समजून घे. तेव्हा लगेच रिया बोलते, पंकज दादा पण दारूच्या नशेत बोलणारी माणसंच खरं सत्य बोलत असतात हे तुला माहिती नाही का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, कशाला उगाच चोंबडेपणा करतेस, गप्प बस ना जरा, प्लीज काहीही बोलू नकोस ना. तेव्हा लगेच मोठ्यानी रवी बोलतो, पंकज दादा हेच जर का तू पहिल्यांदा तिला अडवलं असतंस तर बरं झालं असतं, असं नाही का वाटत? तू खरं तर चुकी केलीस, तुला असं वागायची गरजच का होती? पंकज दादा तुला हे सर्व वागून काय मिळालं? तेव्हा लगेच पंकज बोलतो, गप्प बसा तुम्ही, तुम्ही सगळ्यांनी मिळून या सत्याची बाजू घेतली आणि मला मात्र तोंडघशी पाडलं. मम्मा आजपर्यंत तू माझी बाजू घेत आलीस, पण आता मात्र तू या सत्याची बाजू घ्यायला लागलीस का मम्मा? मला उत्तर दे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, उत्तर आणि तुला द्यायचं मी? ठीक आहे पंकज, तुला उत्तर देते, कारण तुझं वागणं मला आता पटतच नाही पंकज, मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतो. पंकज तुला किती वेळा समजावलं तू चुकीचं वागतोयस, पण तू ऐकतच नाहीस. काल परवा तू जे ज्या पद्धतीने आमच्याशी वागलास ना ती पद्धतच चुकीची होती आणि आता मात्र मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र पंकजची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व आता, आता मला कळतच नाहीये की काय करावं ते. पण आता मात्र सगळं काही समजून चुकलंय. मी आता शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा देविका मीरावरती हात उचलायला जाते. त्यावेळेला सत्या देविकाचा हात धरत बोलतो, देविका बस कर तुझी नाटकं. आणि तो सनसनीत कानाखाली देविकाच्या मारतो, त्यामुळे देविकाची दारूच उतरते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, सत्या तुझी हिंमत कशी झाली? त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, सत्या काय चाललंय तुझं? त्यावेळेला सत्या बोलतो, तुझ्या बायकोला आवर घाल, नाहीतर मी काय करेन ना तुलाच समजणार नाही. मला हलक्यात घ्यायचं नाही हा, आधीच सांगतो. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, मीरा सोडणार नाही तुला. तेव्हा मीरा बोलते, देविका अगं बस कर नाटकं, काय चाललंय तुझं? देविका अगं नको असं वागूस, तुझ्या अशा वागण्याचा त्रास तर होतोयच, पण तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत. देविका असं वागून तुला काय मिळतंय सांग ना. तेव्हा देविका बोलते, पुरे, मला आता काही ऐकायचं नाही. तुम्ही हे सर्व जे काही करताय ना ते थांबवा आणि प्लीज या सर्व गोष्टी जर का थांबवल्यात तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी सत्यजित आणि मीरा देविका आणि पंकजच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.